वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीला रात्री 12 पर्यंत परवानगी द्या अशी मागणी करण्यात आली.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मातंग समाज बांधव, बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्यावर येतात. त्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरील घडामोडी तसेच त्यांनी लिहिलेले साहित्य याचे प्रबोधनात्मक देखावे सादर केले जातात. म्हणून या मिरवणुकीला मोठे स्वरूप प्राप्त होते. त्यामुळे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त निघणाऱ्या सांगता मिरवणुकीस रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी मिळावी असे लेखी निवेदन वंचित बहुजन आघाडी सोलापूर शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर यांच्या वतीने आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचा विषय असा होता की अण्णाभाऊ साठे जयंती ही दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होते. यावर्षी 105वी जयंती असल्या निमित्ताने मिरवणूक ही रात्री 12पर्यंत व्हायला पाहिजे असा सगळ्यांचा विषय होता. या निमित्ताने आम्हाला ती परवानगी 12 वाजेपर्यंत रात्रीच्या मिळायला पाहिजे. अनेक महापुरुषांच्या जयंतीला हा टायमिंग असतो आणि तोही टायमिंग आम्हाला पण मिळायला पाहिजे असा विषय आम्ही वंचित बहुजन आघाडी सोलापूरच्या वतीने सर्वजणांनी मिळून कलेक्टर साहेबांना दिलेला आहे.
यावेळी शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, विक्रांत गायकवाड, मातंग समाजातील युवा नेते शहर प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब रणदिवे, महासचिव विनोद इंगळे, उपाध्यक्ष रोहित लालसरे, श्रीनिवास सांगेपाग, रवी म्हेत्रे, मल्लिकार्जुन हिरेमठ, शरीफ शेख आदी उपस्थित होते.